राम राम जावाय.
मग मामा
काय नाही, काय चाललंय?
काय नाही,
काय अगं माय माय माय. आ अरे आम्हाला आहे नाही काय का घर तुमचं आहे म्हणून?
तसं नाही.
हां
हे जे आहे का ते कमी प्रमाणात खावा माणसाने खावा.
हां
तुम्ही त्या गेल्या महिन्यात खाल्लं नाही, खाल्लं का नाही?
हां. अहो तुम्ही घरी आल्यावर कशामुळे खातात माझ्यापाशी? मग मग आता आज तुमच्या घरी आलो आहे, मग तुम्हाला बी काहीतरी पाहिजेच त्याचं. काय जीवाला लाज आला?
लग्न झाल्यापासून पाच वर्षात पहिल्यांदा पप्पा तुमच्या घरी खायला आले ते, आणि तुम्ही पाच वर्ष झालं कंटिन्यू त्यांचं खातात आणि एकदा फक्त दोन चार पिसं द्यायचे आणि ते जास्त खात बी नाहीत, तर तुमच्या जीवाला लाज वाटा नाही त्यांच्या पुढे येऊन खात बसला तो तुम्ही.
अगं मी तर दूध आणि चपातीच खातो, आम्ही असं मटण बी खात नाही, पण लाज वाटाय पाहिजे ना मग. ह्यांनी मला वाढाय पाहिजे ना. हां, कमन वाढीत नाही ते काय उठला पीस.
धरा हा
मी काय एवढा चुत्या समजील काय?
अहो द्या ना त्यांना खायला, तो गोष्ट देता काय?
काय द्यायला लागलं. हा
अहो पाच वर्ष झालं खातात ना त्यांचं, एकदा द्यायचं म्हण.
आ तुम्ही तुमचं खाना, मी काय एवढा घरचा बी काय नाही, लखपती आहे मी बी. मला काय कमी समजलं काय तुम्ही?
बघितलं, त्यांना गरज नाही,
हे मला अजिबात गरज नाही असं उष्ट खायचं आणि त्या ताटात आणायचं आणि ते अर्धं खायचं, हे कुणी शिकवलं आहे मला? मी जमत नाही मला ते.
त्यांना जमत नाही.
मला लागलं तर किरस.
त्यांना काय कर, मटण शिजलं ना एवढा एवढा शेरवा दे.
हां,
हा एवढा एवढा शेरवा दे बस का. आणि मग दोन बोट्या टाकतात आणि भाकर चुरून त्यांना दे.
अहो ते दाजीने आणलंय मटण, ते आणलंय बी तुम्ही नाही तर ह्या त्यांना तरी द्या ना.
हम्म दाजीला काय कर, जास्त दे शेरवा.
म्हणजे पप्पापेक्षा जास्त देऊ का?
हो
पप्पा घ्या लक्षामध्ये जरा.
अगं मला गरजच नाही या मटणाची.
हिथून हिथून पुढे आता घरी आले का तुम्ही बी तुमचा रट्टा दाखवा.
मी रस्ता दाखवतो बरोबर रानात आल्यावर.
बरं धरा तुम्हाला काय धरा.
मला गरज नाही, काय नाही गं मला. तुमचं उष्ण ताट द्या मला.
बघ ना द्यायला लागलो आता.
नाही नाही, लय जावायचं प्रेम राहण्यात. उष्टा शेरवा उष्टा बोट्या खायला द्यायला काय तुमचं लय जावायचं प्रेम उतू चाललं काय?
बरं धरा. नाही काय नाही उष्ट आहे. हा ए दी ह्यांना
हा
उष्ट.
उष्ट आहे काय आहे?
उष्ट नाही तर काय येतं काय?
काय बटाबटा हात बुडलेत का काय? मी असं खाल्लंय असं.
हा हे काय बोट्या कुठे नाही पडल्यात?
ते हे हा धरा खा.
जा तिकडं. मी आता एक किलो मटण नेऊन रानात खाईन आणि पुढला बोलीन.
ए बघ बरं. हा मग खा ना मग. मला मला
एवढं का मला काय चिवत्या समजलं काय तुम्ही?
मला बोला ना मग, मला बोला.
हा तुम्हाला नाही बोलवायचं.
बघितलं का कसा केला लगेच हे आता इथले इथं जाते वाद.
घेतला काय मग?
काय जाते होत आहे?
तुम्ही दिलं का? तुम्ही दिलं त्यांना थोडं, तर ते कसं तुम्हाला आता घरी पप्पा ह्यांना अजिबात ते डीपी पासून पुढे पाय बी ठेवून देऊ नका.
मी अं, किलोभर मटण नेणार, आम्ही आमच्या घरचेच घेऊ- घेऊन खाणार आहोत.
आणि उद्यापासून पप्पा सकाळचं दूध आणतात का ते रानातून, ते बी बंद करा.
हा, दूध बी बंद करणार उद्यापासून.
पीठ मीठ जे देतात का पिठा दळणं आणू आणू, ते बी बंद करा.
हा, सगळं आणतो ना, पिशवी भरून आणून देतोय.
किराणा बाजार सगळं बंद करा. आजपासून काही द्यायचं नाही ह्यांना.
हो तुम्ही थांबा थांबा थांबा.
अहो, सकाळी तुम्हाला अनारसे, कुठं चिवडा, कुठं काय काय आणून दिलं नाही.
तुम्ही घा तुम्ही गव्हाचं पीठ
आणि तुम्ही जर आम्हाला एवढं बोलत असलात तर आम्हाला काय गरज आहे?
तुम्ही गव्हाचं पीठ आणता तुम्ही गव्हाचं पीठ आणता, चपात्या कोण खाता? तुमचीच पोरगी खाती. तुम्ही ज्वारीचं पीठ आणता, तुमचीच पोरगी खाती.
आणि तुम्ही नाहीत का खात? नाही, तुम्ही खात नाहीत.
तुम्ही वांगे आणले, कोण खात? तुमचीच पोरगी खाती. मला काय, मला तर काय ना काही जमत आहे.
तुम्ही खात नाहीत का?
नाही नाही.
हां, उपाशी राहतात का?
हो
रोज मटण आहेत का?
मग
रोज मटण आहे.
हा
आता हे गणपती मटण खाल्लं का? मग भाज्या कुणा कुणा होत्या?
अहो लाज वाटू द्या, देताना एखादा तरी पीस द्या. सगळा काटा काढला तुम्ही अर्ध्या प्लेटीचा.
नाही, मला गरज नाही त्याची.
हे तिल्ली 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 तिल्ली
काही नको मला, काहीच नको.
नाही म्हणजे ते.